आत्ता आपण पाहतोय जीवनावश्यक असलेलं हे प्रोडक्ट आणि कशा पद्धतीचं आहे काय आहे थेट जाणून घेणार आहे आणि भरपूर व्हरायटी त्यांच्याकडं, तर थेट जाणून घेऊया काय काय आहे आणि कशा पद्धतीचं ह्यांना प्रोडक्ट आणलेले आहे, काय आहे, काय सांगतात ह्या वस्तूंविषयी, केव्हापासून हे मार्केटिंग करत आहेत किंवा काय कसा रिझल्ट आहे, कितपत ह्यांना लोकांचं प्रोत्साहन आहे किंवा काय, ह्याची सर्वसाधारण नाही म्हटलं तर मार्केटला व्हॅल्यू आहे की नाही हे जाणून घेऊया थेट यांच्यापासून. नमस्ते.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी विजय नाईक, कोल्हापूरवरून आलो आहे. युनिहब्स आमच्या कंपनीचं नाव.
आज आपण या सातारा शहरामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर आणि जीवनावश्यक असलेले हे प्रोडक्ट आणलं, त्याबद्दल आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून सरसे स्वागत करतो आणि याच ठिकाणी आपल्याला सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न माझा आहे, त्याला तुम्ही सक्सेसफुल.
नक्की नक्की नक्की, जरूर.
तर काय काय आणलेलं आहे आम्हाला सांगा.
हे डिटॉक्स टी म्हणून आहे, डिटॉक्स टी आहे. याच्यामध्ये आपण जसा ग्रीन टी वगैरे घेतो, जांभूळ खातो, या सगळ्या याच्यामध्ये एकत्र आहे. तर green tea, aloe vera, garcinia, green coffee, ashwagandha, shatavari, आवळा सगळं एकत्र आहे. कोहळा वगैरे आपण घरात लावतो, त्याचा एक्स्ट्रॅक्ट त्याच्यामध्ये आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं काम काय करतं तर आपलं लिव्हर स्ट्रॉंग करतं. फॅटी लिव्हर जे आपण म्हणतो त्यासाठी ते स्पेशल आहे. त्यामुळे तुमचं पित्त, गॅस, ॲसिडिटी, जळजळ वगैरे जी तक्रार असते त्याच्यासाठी तुम्हाला फरक दिसतो आहे. अर्जुन साल आहे, हार्टसाठी चांगलेलं आहे. जे साचलेले फॅट असतात ते मोकळे होतात पोट कमी करण्यासाठी. जांभूळ, कारलं त्याच्यामध्ये आहे. शुगर लेवल मेंटेन करण्यासाठी, ज्यांची साखर एकदम वाढलेली असते, एकदम कमी होते, त्यांच्यासाठी चांगलं आहे. वात जो वाढलेला असतो, सांधे, गुडघे वगैरे घाण असते, म्हणजे टॉक्झिन असतात, ते डिटॉक्स करतं, शरीराला शुद्ध करतं. त्यामुळे त्या सगळ्यांसाठी हे उपयोग आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना उपयुक्त आहे ते. आणि परत कधी हवं असलं फोन केलात, होम डिलिव्हरीसुद्धा तुम्हाला मिळते.
आत्ता आपण म्हटलं की होम डिलिव्हरी किंवा काय, तर त्यासाठी आपल्याला संपर्क तर पहिला दिला पाहिजे.
हो हो हो.
तर त्यासाठी आपला सर्वप्रथम मोबाईल संपर्क सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9096501951. कोल्हापूरचा आहे. कधीही फोन केलात बाय कुरिअर तुम्हाला हे प्रोडक्ट मिळून जाईल.
हे प्रोडक्ट घेताना तुमचे असं काय आहे का बाबा हे एक डझन घेतले पाहिजे, दोन नाही 10 घेतले पाहिजेत, असं काय आहे?
नाही, एक सिंगल प्रोडक्टसाठी सुद्धा तुम्हाला कुरिअरनं घरी पोच किंवा पोस्टानं घरी पोच मिळतं. त्याचा एक्स्ट्रा कुरिअर चार्जेससुद्धा आम्ही घेत नाही.
सर्वसाधारण नाही म्हटलं तर हे पॅकिंग कितीला एक आहे?
ह्याचा दर 390 आहे MRPचा. आत्ता आम्ही इथं आता डिस्काउंटमध्ये देतो, 300 रुपयाला आत्ता तुम्हाला मिळतं. एक महिन्याचं पॅकेट आहे ते.
सर्वसाधारण ह्याचं जे वजन असतं किंवा किती ml किंवा किती ग्रॅम आहे?
हे एक महिन्याचं आहे, 100 ग्रॅमचं पॅकेट आहे, एक महिना वापरता येतं. यांची टेस्टसुद्धा खूप सुंदर आहे, आंबट गोड तिखट अशी चव असते. थोडंसं खाल्लं तर तुम्हाला लक्षात येईल. घेताना ते एक चमचा घ्यायचं, गरम पाण्यामध्ये मिसळायचं, उपाशीपोटी घ्यायचं, 15 मिनिटांना मग चहा नाश्ता. आणि ज्याला पित्ता त्रास ॲसिडिटी आहे, 8 दिवस रात्री जेवायच्या आधी कंप्लीट रिझल्ट तुम्हाला दिसतो.
म्हणजे थोडक्यात ह्याचा चहाच आहे म्हणायचं, गरम पाण्यात घेऊन खायचं किंवा हे.
चहासारखं गरम पाण्यात टाकायचं, हो, एक टेस्ट पहा त्याची, आंबट गोड तिखट अशी टेस्ट असते. डायरेक्ट खाल्लं तरी चालेल तुम्ही ते. चवीला होय, मस्त टेस्ट आहे, आंबट गोड तिखट चव लागते, त्यामुळे एक नंबर रिझल्ट चांगला आहे.
भारी लागतंय बरं का.
आणि फरक म्हणाल तर 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला जाणवतो. करपट ढेकं, जळजळ, ॲसिडिटी वगैरे नॉर्मल व्हायला लागते, हलकं वाटतं. आणि वजनामध्ये म्हणाल तर तुमचं लिव्हर स्ट्रॉंग करतं आहे, त्यामुळे जी साचलेली चरबी आहे ती मोकळी होते. वापरायच्या आधी वजन आणि पोटाचा एरिया चेक करा, 1-1.5 इंच 2-3 किलो तुम्हाला फरक जाणवतो. फक्त हे घेताना पाणी भरपूर प्यायचं, हे बॉडी डिटॉक्सिफाय करतं, क्लीन करतं. तर जेवढं तुम्ही पाणी प्याल तेवढा चांगला रिझल्ट. रात्रीचं जेवण कमी आणि हे बेस्ट रिझल्ट तुम्हाला याच्यामध्ये मिळते. आणि कधी लागलं फोन केला तुम्हाला होम डिलिव्हरी मिळते. क्वालिटी एक नंबर आहे. ज्यांना डायबिटीज आहे, वात आहे, सगळ्यांना उपयुक्त आहे. पाहते एकच आहे जे सर्व शक्ती, कफ पित्त आणि वात तिघांना तुम्हाला ते उपयोगी पडतं. इतकं छान प्रोडक्ट आहे.
तर ह्याचे असं काही तुमचे होम डिलिव्हरीचे वगैरे चार्जेस वगैरे नाहीत?
काही नाही, काही नाही.
इथं घेतलं तरी तेवढंच आहे किंवा अजून तुम्ही फोन संपर्काद्वारे जरी घेतलं तरी तेवढीच प्राईज राहणार आहे.
सध्या तसं नसतं. आम्ही जेव्हा कुरिअरना पाठवतो तेव्हा MRP दर घेतो 350 रुपये, पण तुमच्या यूट्यूब मार्फत जेवढे जण येतील त्यांना आम्ही सेम दर लावू, म्हणजे अगदी 300 रुपये डिस्काउंटप्रमाणेच आम्ही देऊ.
समजा आपल्या ह्या चॅनलद्वारे जरी एखादी व्यक्ती पाहत असेल तर त्यांना काय प्राईज जाणार आहे?
हो हो हो, नक्की नक्की त्यांना डिस्काउंट रेट तेच 390चं डायरेक्ट 300मध्ये 90 रुपये डिस्काउंट डायरेक्ट तुम्हाला आम्ही देऊ 100%.
आपल्या चॅनलवरून जर कोणी घेत असाल तर 390 रुपये MRP आहे त्याची. आपण या ठिकाणी पाहतोया MRP 390 रुपये आहे. पण थेट या व्हिडिओद्वारे जर आपण घेतलं तर थेट तुम्हाला सरसकट 300 रुपये लावली जाणार आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या, घ्या, संपर्क साधा. पुन्हा एकदा आपला संपर्क साधा. नंबर.
हो, माझा मोबाईल नंबर आहे 9096501951.
अतिशय सुंदररित्या ही माहिती दिली त्याबद्दल आपले Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून सहर्ष स्वागत आणि धन्यवाद करतो आणि याच ठिकाणी थांबतो.
Thank you.